दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापूर येथील रहिवासी आणि जीएसटी सल्लागार वकील साजिद अहमद शेख, वय सेहेचाळीस, राहणार सोलापूर, या सुमारे चव्वेचाळीस कोटी रुपयांचा जीएसटी कर बुडवल्याच्या गुन्ह्यामध्ये कोल्हापूर येथील न्यायदंडाधिकारी कोर्टानं घातलेली दहा कोटी रक्कम कोर्टात जमा करण्याची अट सत्र न्यायालयाकडून रद्द करण्यात आली. यामध्ये जीएसटी कार्यालयाचा आरोप असा होता की सोलापूर येथील जीएसटी सल्लागार वकील साजिद अहमद शेख यानं प्रत्यक्षात वस्तूची विक्री न करताच बनावट बिलांच्या आधारे कर चोरी केल्याचा संशय होता. सदर आरोपीनं शासनाची गेल्या चार वर्षांपासून कर चोरी करून फसवणूक केल्याप्रकरणी बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली होती. या कामी आरोपीनं कोल्हापूर येथील न्यायदंडाधिकारी कोर्टात जामीन अर्ज दाखल केला होता. सदरचा जामीन अर्ज दहा कोटी रक्कम कोर्टात भरण्याच्या अटीविरुद्ध आरोपीनं कोल्हापूर येथील सत्र न्यायालयामध्ये अपील दाखल केलं. या सुनावणीवेळी आरोपीच्या वकिलांनी न्यायालयासमोर युक्तिवाद केल्यानंतर आरोपीस दहा कोटी रुपये भरण्याची प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोर्टाची अट रद्द करून आरोपीस रुपये पन्नास हजारच्या जात मुचलक्यावर जामिनावर सोडण्याचे आदेश पारित करण्यात आले. या कामी आरोपीतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Gurudatt Borgaonkar, advocate Devdatt Borgaonkar, advocate Prasad Agnihotri, advocate Aditya Adone यांनी तर सरकार पक्षातर्फे विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट शेखर टोणपे यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.